नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता आठवीच्या गणितावर आणि गणितातलं तिसरं प्रकरण घातांक आणि घनमूळ. तर या प्रकरणातला बघा, या प्रकरणातला सराव संच तीन पॉईंट तीन आपण बघतो. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट एक आणि तीन पॉईंट दोन वरती ऑलरेडी चर्चा केलेली आहे. तर आज तीन पॉईंट तीन वर चर्चा करायची आहे. तर जाऊयात पटकन पुढे आणि बघूयात सराव संच तीन पॉईंट तीन. तर बघा, खालील संख्यांची घनमुळे काढा. मित्रांनो, घनमुळे काढताना आपल्याला काय करायचंय, पहिलं समजा घनमुळात पहिलं बघा घनमुळात आठ हजार, मला आठ हजारचं घनमूळ काढायचं. तर घनमूळ काढताना सुरुवातीला अवयव पाडा. बघा, आपण सातवीला अवयव कसे पाडायचे ते आपण बघितले. सुरुवातीला दोन दोन ने भाग लावा वाटलं तर. चला, दोन ने आठ हजारला भाग लावला. दोन ने ज्यावेळेस आपण भाग लावतो त्यावेळेस ती निम्मी होते संख्या. आठ हजारला दोनाने भाग लावला तर त्याचे चार हजार होतील. ओके, परत चार हजारला तुम्ही दोनाने भाग लावला तर त्याचे दोन हजार होतील. दोन हजारला परत दोनाने भाग लावला तर किती झाले, एक हजार. एक हजारला परत तुम्ही दोनाने भाग लावला तर झाले पाचशे. पाचशेला परत दोनाने भाग लावला तर येतात दोनशे पन्नास. दोनशे पन्नासला परत दोनाने भाग लावला तर येतात एकशे पंचवीस. आता एकशे पंचवीसला दोनाने भाग जाईल का? नाही जाणार. एकशे पंचवीसला पाचाने भाग लावा. एकशे पंचवीसला पाचाने भाग लावला तर पंचवीस, कारण पंचवीस पाचशे एकशे पंचवीस. आता ह्या पंचवीसला कितीने भाग जाईल, पाचाने. पंचवीसला पाचाने भाग लावला, पाचा पाचा पंचवीस. आता या पाचाला कशाने भाग जाईल, पाचाने. पाचाने भाग लावला, पाच एके पाच. तर अशा प्रकारे आपल्याकडे काय आलं बाबा, घनमुळात आठ हजार म्हणजे काय आलं बाबा, बघा किती मोठ्या आकडे आले. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, सहा वेळा आहे बघा. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे दोन सहा वेळा आणि पाच किती वेळा, पाच गुणिले पाच गुणिले पाच तीन वेळा, पाच गुणिले पाच गुणिले पाच. ज्यावेळेस आपण घनमूळ काढत असतो मित्रांनो, लक्षात घ्या, घनमूळ काढताना तीन तीनचे गट बाहेर काढायचे. हे तिघ जण, हे तिघ जण, हे तिघ जण, तीन तीनच्या गटातून एक बाहेर काढला. मग आता ह्या तिघांच्या जोडीतून एक दोन बाहेर आला, या तिघांच्या जोडीतून एक दोन बाहेर आला आणि या तिघांच्या जोडीतून एक पाच बाहेर आला. बे दुने चार गुणिले आपला हा पाच, चारा पंचे किती झाले, वीस झाले. म्हणजे आठ हजारचं घनमूळ किती आलं बाबा, वीस आलं. तर अशा प्रकारे आपल्याला घनमूळ काढायचंय. तर एकदम सोपा प्रश्न आहे. आता बघा आपण पुढचं घनमूळ बघूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. चला आता हे मी रफ करतो, आपण पुढचा दुसरा प्रश्न बघूयात. बघा आता सातशे एकोणतीस, दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये सातशे एकोणतीस. बघा दुसऱ्या प्रश्नात सातशे एकोणतीस आहे, घनमुळात सातशे एकोणतीस. आता सातशे एकोणतीस ला बघा कितीने भाग लागतो, सातशे एकोणतीस. चला तीनाने भाग लावून बघू. सातशे एकोणतीस ला तीनाने जर भाग लावला तर किती झाले बाबा, तीन दुने सहा, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ, दोनशे त्रेचाळीस. बरोबर. दोनशे त्रेचाळीस ला परत तीनाने भाग लावला. बघा तीन आठ ते चोवीस, तीन एक तीन झाला. एक्क्याऐंशी ला परत तीनाने भाग लावा, तीनाने भाग लावला तर बघा तीनाने जर एक्क्याऐंशी ला भाग लावला, एक्क्याऐंशी भागिले तीन करा, तीन तीन दुने सहा, हा दोन एक, तीन सत्ता एकवीस सत्तावीस, सत्तावीस आला. आता सत्तावीस ला कितीने भाग जाईल? परत तीनाने भाग जाईल. तीनाने भाग लावला तीन नव्वे सत्तावीस. नवाला कितीने भाग जाईल? तीनाने भाग जाईल. तीनाने भाग लावला तीन त्रिक नऊ. आता ह्या तीनाला कितीने भाग जाईल? तीनाने भाग लावला तीन एक तीन. मग काय आलं? एक दोन तीन चार पाच सहा वेळा तीन आले. मग इथं लिहायचं घनमुळात किती वेळा तीन? सहा वेळा तीन. तीन गुणिले तीन गुणिले तीन आणि गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन. बघा आता काय येईल, या तिघांचा एक गट, या तिघांचा एक गट. या गटातून तीन बाहेर आले आणि या गटातून तीन बाहेर आले, तीन त्रिक नऊ. किती आलं घनमूळ बाबा? सातशे एकोणतीसचं नऊ आलं. तर अशा प्रकारे हा प्रश्न झाला आपला. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघू तीनशे त्रेचाळीस. तर बघा मित्रांनो तीनशे त्रेचाळीस ला कितीने भाग जातो ते बघा. तीनशे त्रेचाळीस घनमुळात तीनशे त्रेचाळीस. तिसरा प्रश्न घनमुळात तीनशे त्रेचाळीस. तीनशे त्रेचाळीस ला कितीने भाग जाईल बघा. तीनशे त्रेचाळीस ला साधारणतः साताने भाग लावा. चला तीनशे त्रेचाळीस भागिले सात. ठीक आहे, साताने भाग लावा पहिला. तीनशे त्रेचाळीस ला साताने भाग लावा, साताने भाग लावा तीनशे त्रेचाळीस ला बघा साताने लावला सात चोक अठ्ठावीस. बरं चौतीस मधून अठ्ठावीस गेले सहा, वरून आले तीन, सात नव्वे त्रेसष्ट. म्हणजे किती येतं बाबा? साताने जर का तीनशे त्रेचाळीस ला भाग लावला तर एकोणपन्नास उत्तर येतं. इथं लिहायचं एकोणपन्नास. आता एकोणपन्नास ला परत साताने भाग लाव-, लावू शकतो, साताच्या पाड्यात येतात. साताने भाग लावला साती साती एकोणपन्नास. आता या साताला कितीने भाग लावायचा? साताने, सात एक सात, म्हणजे सात गुणिले सात गुणिले सात येईल आपल्याकडं. बरोबर घनमुळात सात गुणिले सात गुणिले सात, तीन वेळा सात हे एकदाच बाहेर आले सात, म्हणजे इथं काय आलं बाबा घनमुळ तुमचं सात आलं. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, एकदम सोपं आहे. ठीक आहे, आता पुढचे आपल्याकडे दोन तीन प्रश्न आहेत ते पण बघू. पाचशे बारा बघा, वजा पाचशे बारा. या ठिकाणी मला काय करायचंय, ती चौथ्या प्रश्नात वजा पाचशे बारा बघा, घनमुळात वजा पाचशे बारा, पाचशे बाराचं घनमूळ. आता पाचशे बाराना कितीने भाग लावतोय बघा. बघा पाचशे बाराला पहिलं दोनाने भाग लावा, छोट्या छोट्या संख्येने दोनाने भाग लावला पाचशे बाराला तर उत्तर किती येतं? दोनशे छप्पन्न येतं. तुम्ही भाग लावून बघा, पाचशे बाराच्या निम्मे दोनशे छप्पन्न. याला परत दोनाने भाग लावला उत्तर तुमच्याकडे एकशे अठ्ठावीस येईल. बरोबर, दोनशे छप्पन्नचे निम्मे एकशे अठ्ठावन्न. दोनाने भाग लावायचा म्हणजे निम्मे करायचे. एकशे अठ्ठावीस ला दोनाने भाग लावला किती झाले बाबा? चौसष्ट झाले. एकशे अठ्ठावीसच्या निम्मे चौसष्ट. चौसष्ट ला दोनाने भाग लावला बत्तीस झाले. बरोबर, बत्तीस ला परत दोनाने भाग लावला सोळा झाले. सोळाला परत दोनाने भाग लावला आठ झाले. आठाला दोनाने भाग लावला बेचोक आठ झाले. बरोबर, बेचोक आठ म्हणून चार आले. चाराला दोनाने भाग लावला बे दुने चार. ओके, आणि या दोनाला कितीने भाग लावा? परत दोनाने भाग लावा, बे के बे. आता किती वेळा दोन झाले बघा, दोन एक झालं, दोन झालं, तीन चार पाच सहा सात आठ नऊ वेळा दोन आहेत या ठिकाणी. किती वेळा? नऊ वेळा दोन आहेत. बघा इथं वजा, आपण वजाला जरा बाहेर लिहू आणि आतमध्ये दोन गुणिले दोन गुणिले दोन हे तीन वेळा, गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन हे तीन वेळा आणि गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन हे तीन वेळा, नऊ वेळा आहेत ना, म्हणून या ठिकाणी नऊ वेळा दोन लिहिले. आता तीन तीनचे ग्रुप झाले इथं, मग हे वजा ह्या तिघांमधून आला दोन बाहेर, या तिघांमधून दोन बाहेर आला आणि या तिघांमधून दोन आला. बघा हे वजाचं चिन्ह आपल्या जागेवर, बे दुने चार, चार दुने आठ, उत्तर आलं वजा आठ. म्हणजे वजा पाचशे बाराचं जे काही घनमूळ येईल ते वजा आपल्याकडे या ठिकाणी वजामध्ये येईल, वजा आठ मध्ये येईल. ठीक आहे, आता हे झालं. आता पुढच्या गणिताकडे आपण जाऊयात. बघा आता हे रफ करतो, पुढचं सत्तावीस चव्वेचाळीस बघूयात. इथे सुद्धा आपल्याकडे बघा सत्तावीस चव्वेचाळीस, पाचवा प्रश्न, वजा सत्तावीस चव्वेचाळीस घनमुळामध्ये वजा सत्तावीस चव्वेचाळीस. ठीक आहे, आता इथे हे काय करू आपण, वजाचं चिन्ह बाहेरच ठेवू आपल्या माहितीसाठी आपल्या, आणि सत्तावीस चव्वेचाळीस चे अवयव पाडूयात. सत्तावीस चव्वेचाळीस बघा दोघांना कशाने भाग जाईल जरा चेक करा. साताने भाग जातो का बघू, सत्तावीस चव्वेचाळीस ला साताने भाग लावा सत्तावीस चव्वेचाळीस ला. बघा साताने जर भाग लावला तर सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, बरोबर. सत्तावीस मधून एकवीस गेले सहा, वरून आले चार, सात नव्वे त्रेसष्ट, बरोबर. चौसष्ट मधून त्रेसष्ट गेले एक, वरून आले चार, सात दुने चौदा म्हणजे तीनशे ब्याण्णव. जर इथं साताने भाग लावला तर माझ्याकडे उत्तर येतं तीनशे ब्याण्णव. परत तीनशे ब्याण्णव ला साताने तुम्ही भाग लावू शकता का बघा, साताने भाग लावा तीनशे ब्याण्णव ला, तीनशे ब्याण्णव बघा साता पाचा पस्तीस, बरोबर. नवातून पाच गेले चार, वरून आले दोन, सात सक बेचाळीस, बरोबर. बेचाळीस मधून बेचाळीस गेले शून्य. तीनशे ब्याण्णव ला साताने भाग लावला छप्पन्न. आता छप्पन्न साताच्या पाड्यात येतात बघा, साती आठी छप्पन्न, इथं साताने भाग लावला साती आठी छप्पन्न. आठाला कितीने भाग जाईल दोनाने, दोनाने भाग लावला बेचोक आठ. चाराला कितीने भाग जाईल दोनाने, बघा बे दुने चार, दोनाने भाग लावला बे दुने चार, दोनाला कितीने भाग जाईल दोनानेच, बे एक बे. बघा सात गुणिले सात गुणिले सात, दोन गुणिले दोन गुणिले दोन, मग या ठिकाणी लिहा सात गुणिले सात गुणिले सात गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. बघा तर इथे आपल्याकडे येईल वजा, या तिघांचे बाहेर आले सात, या तिघांचे बाहेर आले दोन, सात दोन चौदा, इथं आपल्याकडे आलं उत्तर वजा चौदा. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला या गणितापर्यंत पोहोचता येईल. ठीक आहे, तर असं आपण सोडू शकतो. आता पुढे जाऊयात, पुढचे प्रश्न काही बघूयात आपण. शेवटचा हा जो राहिलाय बत्तीस हजार सातशे अडुसष्ट बघा, तर इथे बघा बत्तीस हजार सातशे अडुसष्ट हा घनमुळामध्ये बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, घनमुळात बत्तीस हजार सातशे अडुसष्ट. आता याला कितीने भाग जातो बघा, आता मोठ्या संख्येने भाग लावायचा प्रयत्न करू. बघा आठाने भाग जातोय का, आता एकदा चेक करू. बत्तीस सातशे अडुसष्ट बघा आठ चौक बत्तीस, वरून आले सात, आठ शून्य शून्य सात, वरून आले सहा, आठ नव्वे बहात्तर, चार वरून आले आठ, आठ सक अठ्ठेचाळीस, किती चाळीस, चार हजार शहाण्णव. बघा या ठिकाणी जर आपण इथं भाग लावतोय बत्तीस हजार सातशे अडुसष्ट ला आठाने तर किती येतात चार हजार शहाण्णव येतात, चार हजार शहाण्णव. चला चार हजार शहाण्णव ला परत आठाने भाग लावून बघूयात. चार हजार शहाण्णव ला आठाने जर मी भाग लावला, आठा पंचे चाळीस, नऊ नऊ आले बरोबर, आठ एके आठ, एक वरून आले सहा, आठ जुने सोळा, पाचशे बारा. याला आठाने भाग लावला, आपल्याकडे उत्तर आलं पाचशे बारा. तर याला परत आठाने भाग जाऊ शकतो, पाचशे बाराला आठाने भाग लावा. चला पाचशे बाराला लावा भाग आठाने, आठाने भाग लावला किती आलं बघा, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ आठ सक अठ्ठेचाळीस बरोबर, एक्कावन्न मधून अठ्ठेचाळीस गेले तीन आले, वरून घेतले दोन, आठ चौक बत्तीस, चौसष्ट, चौसष्ट आले. चौसष्टला तुम्ही आठाने पण भाग लावू शकताय, चाराने पण भाग लावू शकताय, दोनाने पण. चला चाराने भाग लावू, चौसष्टला चाराने भाग लावला बघा, चौसष्टला जर आपण भाग लावला चाराने तर चार एक चार, दोन आणि चार, चार सक चोवीस, सोळा येतं, सोळा. आता सोळा परत कितीच्या पाड्यात येतात, आठाच्या पण येतात, चाराच्या पण येतात. चार घेऊ आपण. बघा चाराने भाग लावला चार चौक सोळा, या चाराला परत चाराने भाग लावला चार एक चार, म्हणजे काय आलं आठ गुणिले आठ गुणिले आठ, चार गुणिले चार गुणिले चार. तर अशा प्रकारे आपल्याला इथे लिहिता येऊ शकतं घन घनमुळामध्ये आठ गुणिले आठ गुणिले आठ आणि गुणिले चार गुणिले चार गुणिले चार. आता इथे बघा आठ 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 तीन वेळा आहे, एकदाच लिहा, चार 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 तीन वेळा आहे, एकदा लिहा, आणि आठ चौक बत्तीस झालं. तर एकंदरीत तुम्हाला हे असे अवयव पाडता आले पाहिजे. एका एकदा तुम्ही अवयव पाडायला शिकलात की विषय संपला. पुढे जाऊयात. आता शेवटची काही दोन तीन गणितं आहेत ती आपण बघू. हा पहिला प्रश्न झाला. आता बघा दुसरा तिसरा प्रश्न याच्यात काय आहे, घनमूळ काढा. इथे तुम्हाला मित्रांनो घन आणि घनमूळ जवळपास एक ते वीस पर्यंतची या संख्यांची तरी घन घनमूळ माहिती पाहिजे. इथं सत्तावीस कितीचा घन आहे बाबा, तीनाचा आहे. मग इथं घनमुळात आपण लिहू तीन गुणिले तीन गुणिले तीन आणि भागिले एकशे पंचवीस पाचाचा घन आहे, म्हणजे पाच गुणिले पाच गुणिले पाच. बघा आता इथं तीन तीन वेळा आहे, एकदा लिहू, पाच तीन वेळा एकदा लिहा, विषय संपला. अशा प्रकारे उत्तर येईल. आता सोळा भागिले चोपन्न, सोळा कशाचाच घन नाहीये, चाराचा वर्ग आहे, आणि चोपन्न पण कशाचा घन नाहीये. पण सोळा आणि चोपन्नला दोनाने जर भाग लावला, मी दोन्ही संख्यांना दोनाने भाग लावला, सोळाला दोनाने भाग लावला बेआठी सोळा, आणि चोपन्नला दोनाने भाग लावला चोपन्नच्या निम्मे सत्तावीस, चोपन्नच्या निम्मे सत्तावीस, दोनाने भाग लावायचा म्हणजे अर्धे करायचे. आता आठ आणि सत्तावीस कितीच्या पाड्यात येतात, आठ आणि सत्तावीस कितीचा घन आहे, आठ दोनाचा घन, सत्तावीस तीनाचा घन. हे आठ म्हणजे काय आलं बाबा, घनमुळामध्ये आठ म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि भागिले सत्तावीस म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन असतं. या तीन वेळा दोनाचे बाहेर आले एकदाच दोन, तीन वेळा तीनाचे बाहेर आले एकदाच तीन, असं आपल्याला इथं लिहिता येऊ शकतं. आता हा विषय खूप सोपा आहे. हे डबल आलं बरं का हा प्रश्न इथं. घनमुळात सातशे एकोणतीस बरोबर नऊ, म्हणजे सातशे एकोणतीसचा घनमूळ नऊ आहे. तर या ठिकाणी आपल्याकडं घनमुळामध्ये शून्य पॉईंट शून्य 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 सातशे एकोणतीस बरोबर किती? तर बघा हे सातशे एकोणतीसचं घनमूळ नऊ आपल्याला माहिती आहे. मग आता लक्षात घ्या, ह्या तिघांचा एक गट आणि ह्या तिघांचा एक गट, दोन गट आहेत तीन तीनचे, घनमूळ काढतोय तीन तीनचे दोन गट, म्हणजे आपला जो पॉइंट आहे दशांश चिन्ह आहे ते दोन अंक अलीकडे आलं पाहिजे, दोन अंक अलीकडे, पण इथं एकच आहे. मग इथं एक शून्य द्या, पॉईंट द्या आणि एक शून्य पॉईंट, म्हणजे शून्य पॉईंट शून्य नऊ हे उत्तर बरोबर आहे. एकंदरीत अशा प्रकारे आपला हा सराव संच झालेला आहे आणि तिसरं प्रकरण सुद्धा आपलं संपलेलं आहे. तर बराच वेळ झाला मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये, तर आज इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चौथं प्रकरण जे आहे त्या चौथ्या प्रकरणावरती चर्चा करूया. तर बाय मित्रांनो, धन्यवाद.